Audio Jungle. Audio Jungle.
कोट्यावधींचा जलतरण तलाव दोन वर्षांपासून पडला भकास. क्रीडा संकुलमधील जलतरण तलावाच्या दुरुस्तीची गरज. बुलढाण्यातील जिल्हा क्रीडा संकुलात सुमारे चार कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलेला जलतरण तलाव गत दोन वर्षांपासून भंगार अवस्थेत पडला आहे. या तलावातील स्टाईल तसेच ग्रॅनाईट फुटले असून तलाव अनेक ठिकाणी लिकेज झाला आहे. सदर जलतरण तलावाची दुरुस्ती होणे अत्यंत गरजेचे होते, परंतु तसे होताना दिसून येत नाही. विशेष म्हणजे या जिल्हा क्रीडा संकुल समितीचे अध्यक्ष हे सहकार मंत्री तथा बुलढाण्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील हे आहेत. त्यामुळे या तलावाची दुरुस्ती आतापर्यंतच होणे अपेक्षित होते. या जलतरण तलावाची दुरुस्ती झाल्यास अनेक जलतरणपटू जिल्ह्यात निर्माण होऊ शकतात. त्यामुळे हा जलतरण तलाव तात्काळ दुरुस्त करून सुरू करण्यात यावा अशी मागणी आता जलतरणपटूंकडून केली जात आहे.